गाईस, सर्वांना जय भीम, माझा नमो बुद्धाय.
हाय गाईस,
तर आज आम्ही परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी Ambedkar यांच्या काही क्षण इथे काढलेले आहेत तळेगाव या ठिकाणी.
त्या घरी
त्यांचं घर आहे इथे, तिथे आलेलो आहे.
तुम्हाला सर्व व्हिडिओ आम्ही काढलं आणि दाखवतो पण तुम्हाला सर्व, म्हणजे आतून बाहेरपर्यंत सर्व काढून दाखवणार आहे.
दाखवतो आम्ही. एकदम शांत ठिकाण आहे.
त्या आतमध्ये जास्त आम्ही काय बोलणार नाही, फक्त व्हिडिओ काढू.
चालू ठेवेल फक्त बस,
हां, आणि मग व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा.
बघत राहा.
पडली पोरगी. तर बघा हे घर आहे आपले बाबासाहेबांचा. तर हाय गाईज, तर जय भीम तुम्हाला सर्वांना. तर आजचा ब्लॉग लय भारी होणार आहे, तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. तर आज आम्ही आहे ना बाहेर चाललोय, तर ते कुठं चालले ते माझे मिस्टर सांगणार आहे.
हाय गाईस, जय भीम सर्वांना, नमो बुद्धाय. तर आज आम्ही चाललो आहे तळेगाव ठिकाणी. तळेगाव म्हणजे परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी Ambedkar यांनी काही क्षण तिथे काढलेला आहे, त्या घरी आम्ही चाललो आहे.
तर आम्ही गाईज आता पोचलेलो आहे. तरी तर आता आपण आतमध्ये जाऊया.
ये ना आतमध्ये, आतमध्ये ये ना, आतमध्ये जाऊन ये. चल.
वाव, कसला भारी दिसतोय बघा. बघा माझी पोरगी कशी पाया पडतीये.
परत पाय पड दादा.
पाया पड, पाया पड, पाया पड. अरे माझ्या गुडगल लेकरू आहे बघा, गुडगल आहे.
असं इकडे बघ, मम्मीकडे बघ.
इथं बघ, इथं बघ, इकडे या. वाव. तर बघू शकता तुम्ही, इथं काही बोलता येणार नाही आता, पण
शांत ठिकाण आहे थोडं.
खूप छान, खूप छान वाटतंय. तर इथं आम्ही फोटो पण काढतो आता. फोटो काढा ना. हो, तिकडे जायचं का भाषण ऐकायला जरा. तर
हाय गाईज, बघू शकता तुम्ही, हे आमचे दैवत. पाय पड पिलो.
ते व्हिडिओ काढू आपण आतमध्ये.
बघितलं, हे लोकेशन आहे तळेगाव. तळेगाव इथे काही क्षण काढलेले आहेत. ठीक आहे. ए वांग पडलं, वांग पडायचं नसतं, पडायचं नसतं.
तर
तिला फिरवलं का मी? फिरवलं का?
कसलं भारी आहे बघा, एकदम क्लिअर फोटो येतात. कसलं भारी दिसतंय. पायावर पाय, हा वाकून असं. तर हे माझे मिस्टर, ही माझी लहान मुलगी आणि ही माझी मोठी मुलगी आणि हे आमचे आई बाबा. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहावा. तर तुम्हाला सर्व काय अजून दोन तीन ठिकाणी जायचं आहे, तर तुम्हाला बघायला भेटेल. खूप छान व्हिडिओ होणार आहे ह्यो. तर ठिकाणी जायचं आहे तर तुम्हाला बघायला भेटेल. खूप छान व्हिडिओ होणार आहे ह्यो. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघत राहावा. मग आणि हिला गार्डनला पण नेणार आहे आम्ही, हिला गार्डनला पण नेणार आहे. तर गार्डनचा पण आम्ही व्हिडिओ टाकणार आहे याच्यावर.
हे बघा आमची पिल्लूची.
आणि इथं आम्ही ब्लॉ व्हिडिओ पण काढणार आहे आता इंस्टाग्रामला.
काय होत दादा आपल्याकडं पहिलं, कसं जीवन होत तुम्ही सार पाहिलं. आज आपण मोठ मोठ पद गाठ.
तर आमचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही पण दर्शन घ्यायला नक्की या इथं. हो का, आमची रिक्षा इथं आहे. तर चला मग आता आता दुसऱ्या ठिकाणी आपण चाललोय. तुम्ही व्हिडिओमध्ये जॉईन म्हणजे बघत राहा शेवटपर्यंत.
चप्पल सोडून जाते.
शेवटपर्यंत राहा. तिथं तू जर बोल की काहीतरी, तुम्हाला कसं वाटलं, कसं वाटलं बोल की.
तिला लाज वाटली,
<laughs>
तिला लाज वाटली. वाघ तुला काय वाटलं?
तुला काय वाटलं, तुला कसं वाटलं?
कसं वाटलं? छान वाटलं का? चला मग आपल्या गाडीमध्ये.
हे आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललोय.
आम्ही चाललोय पिल्लूला गार्डनला खेळायला.
तर आपलं गार्डनला पण जायचंय आणि आपल्याला अजून एका ठिकाणात जायचंय, ठिकाणी जायचंय. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघत राहा, खूप छान वाटेल. आम्हाला तर खूप छान वाटलंय. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला.
चांगले कमेंट डन.
आणि चांगले कमेंट करा. चांगले कमेंट तर तुम्ही करतायच, एक पण आपल्याला वाईट कमेंट आली नाही अजूनपर्यंत. आणि येऊन पण देऊ नका आम्हाला वाईट कमेंट. तर हाय गाईस, तर आता आम्ही ना गार्डनला आलोय. माझ्या पोरीला गार्डनला जायचं होतं म्हणून गार्डनला पण आलोय आता.
तर पिंपरी पिंपरीमध्ये आम्ही आलेलो आहे बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी. बघू शकता तुम्ही. हा बघा, इथं किती भारी आहे. रात्रीच्याला खूप छान वाट इथं वाटते. इथं पाणी बिणी चालू होतं इथे. बघा, इथे पाणी बिणी चालू होते, लाइटिंग बिटिंग लागतात. बघा, पोरी पाया कशा पडतात बघा. बघा, पोरी पाया पडतात.
What's up, Jay
इथे कोण कोण आलेलं आहे ते कमेंट करून सांगा.
चला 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 तिकडे चला दादा, चला.
चला
हे बघ हे बघ इकडे या, इकडे या.
ए, इथं इथं इथं
चाललो मी.
चला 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 चला. खूप छान वाटते बघा.
अरे अरे
हाय गाईज, आता आम्ही घरी आलेलो आहे आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत तुम्ही बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
फॉलो करा,
बोला ना,
सरप्राईज करा.
<laughs> सरप्राईज करा.
बाय.
तर बाय बाय गाईज.